नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी कोलंबी मसाला तयार करूया. तसं तर मी कोलंबीचा कोलंबी मसालाच नाही तर कोलंबी फ्राय पण केली आहे, त्याच्यामुळे दोन मुलं दोघांना वेगळं वेगळं पाहिजे. तर इथे बघा अशी कोलंबी आपण छान साफ करून घेतली आहे आणि इथे कट करून मी हे पोटातलं सगळं व्यवस्थित काढून घेतले. सगळी कोलंबी अशी साफ करून घेतली. इथे बघा टोमॅटो, आलं, लसूण, ओली मिरची आणि कोथिंबीर ह्याची मस्तपैकी पेस्ट करून घेतली आहे मी. आणि इथे आपण बघा चिंच भिजत घातली आहे. आता कढईत बहुतेक पाणी होतं त्याच्यामुळे तेल टाकल्यावरती उडालं. आता आपण थोडीशी कोलंबी आहे ना ती अशी मस्तपैकी तळून घेऊया. छान अशी मी तळून घेतली तिला पहिलं आणि नंतर काढून घेतली तिला तळल्यानंतर. तर अशी तळायची कोलंबी मस्त लागते, करून बघा हा एकदा, कारण कोलंबी मसाला एक नंबर झालेला. तर इथे बघा अशी कोलंबी तळली आणि मी काढली तिला आणि नंतर मग बाकीचं सगळं टाकले. तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा राहिलेल्या तेलामध्ये मी त्याच लसूण टाकली, थोडीशी ती परतून घेतल्यानंतर मी टाकते आता कांदा. तर तो पण आपण छान लाल होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे बघा आपण कांदा टाकला आहे आणि तो सुद्धा मस्तपैकी आपण असा परतून घेतोय आणि थोडंसं मीठ टाकतोय आपण, म्हणजे कांदा जो आपला आहे तो पटकन शिजेल. आणि आपण टोमॅटोची तर प्युरी केली आहे ही बघा, तर ह्याच्यात सगळं टाकलं मी दाखवले तुम्हाला की लसूण पण आहे, ओली मिरची आहे, आलं आहे, त्याच्यानंतर टोमॅटो टाकला आहे, कोथिंबीर अशी पेस्ट आहे ही. तर ती व्यवस्थित ही बघा अशी मी अगदी तेलात अशी परतून घेतली कच्चटपणा जाईपर्यंत. त्यानंतर इथे बघा मालवणी मसाला टाकलाय आपण, थोडा कलरचा लाल तिखट टाकले काश्मीरी आणि त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलाय, कारण कोलंबी जरा गोडूच असते ना त्याच्यामुळे. आणि तोही छान असा परतून घेतलाय बघा आपण. आता आपण ती चिंच भिजत घातली आहे ना त्याचा थोडासा आगळ टाकूया. हा बघा, तर आपण इथे आता आगळ पण टाकतोय आणि थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकलं मी आणि तेही टाकून घेतले, जेणेकरून मसाला आपला तळाला लागू नये म्हणून. तर इथे बघा हे पण व्यवस्थित ढवळलं आहे आणि चिंचेबरोबर आपण कोकम पण टाकलं आहे, कारण आंबट पण पाहिजे आपल्याला, म्हणजे कोकम पण पाहिजे, चिंच चिंचच नुसती घालून चालणार नाही आहे. मग तिखट पण व्यवस्थित झालं आहे आणि आंबट पण व्यवस्थित होणार आहे बघा. त्यामुळे कोकम टाकले. नंतर आपण ती कोलंबी टाकली आणि थोडंसं पाणी टाकले, गरम पाणी टाकले हां मी हे. आणि आता झाकून ठेवणार आहे आणि मस्तपैकी एक वाफ देणार आहे, कारण तसंही कोलंबी आपण तळून घेतली आहे म्हणजे ती छानपैकी शिजलेलीच आहे. तर आता झाकण ठेवूया. आणि एकाच मुलाला माझ्या हा कोलंबी मसाला पाहिजे होता म्हणून मी थोडासाच बनवला आहे, पण चवीला तर अप्रतिम बनलेला. आणि चपाती भाकरीबरोबर तर तुम्ही खाल तर काय दोन चपात्या जास्तच खाणार आहात तुम्ही, इतका छान झालेला. म्हणजे आम्ही टेस्ट घेतली सगळ्यांनी, कारण अजून फ्राय वगैरे पण होती ना, त्याच्यामुळे मी एकट्यासाठीच करून दिलेलं. वरून बघा आपण कोथिंबीर टाकली आणि इथे असा आपला कोलंबी मसाला तयार झालेला आहे. हा बघा, तर असं नक्की करा तुम्ही. धन्यवाद.